शिंदखेडा पोलिसांची मोठी कारवाई, माजी सरपंचच निघाला चोरीच्या मोठ्या रॅकेटचा सूत्रधार, बांधकाम साहित्यासह आंतरराज्यीय मोटारसायकल चोरीचेही धागेदोरे उघड. शिंदखेडा पोलिसांनी एका मोठ्या चोरीच्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. तालुक्यातील बाभळे येथील माणिक इंडस्ट्रीज कंपनीतून तब्बल 6,32,428 रुपयांचे बांधकाम साहित्य चोरीला गेल्याची फिर्याद कंपनीचे व्यवस्थापक रत्नाकर चौधरी यांनी 12 ऑक्टोबर रोजी शिंदखेडा पोलीस ठाण्यात दिली होती. या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपासाची चक्रे वेगाने फिरवली आणि मुख्य आरोपी रतन गिरधन भील याला अटक केली. न्यायालयाने आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून त्याच्याकडून चोरीचा काही मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी रतन भील याची कसून चौकशी केली असता या गुन्ह्यामागे मोठे रॅकेट असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. मे महिन्यापासून आपण अनेकदा चोरी करून हा सर्व माल बाभळे गावचा माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील याला लाखो रुपयांना विकल्याची कबुली आरोपीने दिली. या माहितीच्या आधारे पोलीस ज्ञानेश्वर पाटील पर्यंत पोहोचण्याआधीच तो फरार झाला आहे. पोलिसांनी त्याच्या वडिलांच्या मालकीच्या गोडाऊनवर छापा टाकून सुमारे 87,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. इतकेच नाही, तर या तपासात आंतरराज्यीय मोटरसायकल चोरीचे रॅकेटही उघड झाले असून माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील आणि त्याचे वडील हिरालाल पाटील हे गुजरात राज्यातून चोरलेल्या मोटरसायकली परिसरात विकत असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी आतापर्यंत एकूण 4 चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. एकंदरीत माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून चोरांचे मोठे रॅकेट चालवले असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे व या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किशोर जाधव करत आहेत. ही कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, किशोर जाधव, वैभव देशमुख, प्रशांत पवार, शिरीष भदाणे, अखिल पठाण, गणेश सोनवणे, रवींद्र इशी, योगेश ठाकूर, राकेश ठाकूर, रुपेश चौधरी, नागेश शिरसाट, चेतन माळी आणि कमलेश कोठावदे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
हे आपलीचे धुळे जिल्ह्याचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे बाभळे MIDC, ते बाभळे MIDCमध्ये रत्नाकर चौधरी यांनी आमच्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या जवळजवळ 6.5 लाखाचा माल, त्यांचं तिथे कंपनीचं काम चालू आहे, ते मॅनेजर आहे, तर त्यांचं 6.5 लाखाचा माल चोरीस गेला होता. साधारण मेपासून आतापर्यंत वेळोवेळी त्यांच्याकडे चोरी झाली, परंतु त्यांनी आतापर्यंत काही तक्रार दिली नव्हती. आता परवा दिवशी एक मोठी चोरी झाल्यामुळे त्यांनी आमच्याकडे तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यामुळे मग त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही थोडा माहिती घेतली तर त्या माहितीमध्ये असं लक्षात आलं आमच्या की हा रतन भिल जो आहे हा आणि त्याचे साथीदार जो माजी सरपंच आहे ज्ञानेश्वर पाटील, हा ज्ञानेश्वर पाटील या रतन भिलच्या मार्फत त्यांनी एक टोळी तयार केली आणि टोळी तयार करून ते MIDCमध्ये मोठ्या प्रमाणात ते चोऱ्या करत होते आणि मोठ्या प्रमाणात चोऱ्या करून तो माल एक तर लपून त्यांनी त्याचं स्वतःचं शेड बनवले. आता आज त्याच्या गोडाऊनमधून आम्ही जवळजवळ 2000 किलोच्या वर माल जमा केला. कालही तिथे जी काही सळई होती ती जमा केली आणि रतन भिल सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. आता ज्ञानेश्वर पाटील जो आहे हा तिथला माजी सरपंच आहे. यांनी वास्तविक आता ते लोकांना मदत करायला पाहिजे MIDCच्या लोकांना, तर यांनी चोराची टोळी बनवून सर्वीकडे ते माल चोरायचा, त्याच्यामधून गोडाऊन वगैरे उभे करायचे. त्यांनी आता एक दुसरं गोडाऊन आहे मोठं, ते उभं केलेलं आहे, ते सुद्धा फिर्यादीला आम्ही दाखवलं, तर तिथला माल सुद्धा फिर्यादीने ओळखला. म्हणजे साधारणतः 15-16 क्विंटल माल त्यांनी आतापर्यंत लोखंडाचा चोरलेला आहे. तो माल जप्त करायचा आहे आणि मग याची पोलीस कस्टडी रतन भिलची मिळाल्यामुळे तपासामध्ये ज्ञानेश्वर पाटील हा निष्पन्न झाल्यावर मग त्याचं नाव तपासामध्ये आल्यामुळे तो 3 दिवसापासून फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेतला, रात्री धुळ्यालाही गेलो होतो पण तो मिळून आला नाही, तो फरार आहे आणि तो फरार असल्यामुळे त्यालाही आम्ही अटक करणार आहोत. दुसरी गोष्ट, त्याचे वडील जे आहेत तर त्याचे वडील पण गुजरातमधून चोरीच्या मोटरसायकल आणून इकडे विकत होते. तर त्यांनी त्याच्यात त्या चोरीची जी मोटरसायकल रतन भिलला दिली होती ती आम्ही जप्त केली. दोन गरीब लोकांना त्यांनी एकाला 28,000मध्ये आणि एकाला काहीतरी 32,000मध्ये ॲक्टिवा गाडी विकली होती. त्या ॲक्टिवा गाड्या पण आम्ही जप्त केल्या. त्याचे वडील पण फरार आहे, त्याच्या वडिलाला पण आम्ही मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक करणार आहे. आणि हे फार मोठं यांचं रॅकेट आहे. आता तर आम्हाला अशी माहिती मिळाली की ते MIDCमध्ये काही लोकांना दमदाटी करणे, लोकांकडून खंडणी मागणे असे सुद्धा प्रकार त्याच्यामध्ये आहे. परंतु व्यापारी लोक असल्यामुळे ते सहजासहजी पुढे येत नाही. त्यामुळे आता सदर गुन्ह्याचा जो तपास आहे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या नेतृत्वात हा सखोल गुन्ह्याचा तपास करत आहोत आणि आतापर्यंत जवळजवळ आम्ही 6.5 लाखापैकी 3.5 लाखापर्यंत मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. अजून 3 लाखाचा मुद्देमाल रिकव्हर करायचा आहे आणि आरोपी अजून त्याच्यामध्ये 3-4 आरोपी फरार आहे आणि अजूनही त्याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे.